तर आज बनवली मी मस्त अशी खुसखुशीत शंकरपाळी. त्यासाठी काय केलं, एक वाटी साखर, एक वाटी साजूक तूप आणि एक वाटी पाणी घेतलं. पहिल्यांदा बघा साखर आणि पाण्याचा छान असा पाक करून घेतला. पाक करताना एकतारी वगैरे करायचा नाही, अगदी साखर पाण्यात विरघळेल इतकाच त्याचा पाक करून घेतलाय. त्यानंतर बघा तो पाक छान असा कोमट करून घेतला, एका प्लेटमध्ये काढला. त्याच प्लेटमध्ये मी साजूक तूपसुद्धा घातलं आणि यामध्ये बघा जितका जाईल तितका मैदा यामध्ये घालून याची छान घट्टसर कणिक मळून घेतली. यावरती झाकण ठेवून बघा अर्ध्या तासासाठी ही कणिक अशीच सेट व्हायला ठेवली. त्यानंतर हलक्या हाताने बघा आपण चपाती बनवण्यासाठी जशी छोटे छोटे गोळे बनवतो सेम त्याच पद्धतीची इथं गोळे बनवून घेतले कणकेचे आणि एक चपाती लाटून घेतली. त्यानंतर बघा चाकूने बघा मी याच्या छोट्या छोट्या आकारात मस्त अशा शंकरपाळ्या पाडून घेतल्या आणि बघू शकताय मस्त शंकरपाळ्या तयार आहेत. अगदी मीडियम साईजच्या बनवल्यात. आता या शंकरपाळ्या मी तेलावरती बघा मीडियम गॅसवरती तेलामध्ये छान अशा खुसखुशीत होईपर्यंत फ्राय करून घेतल्या. इथं तयार आहे आपली मस्त अशी खुसखुशीत आणि खस्ता शंकरपाळी. तर रेसिपीचा व्हिडिओ कळला नसेल तर आपल्या चॅनलवरती फुल व्हिडिओसुद्धा आहे, तिथं जाऊन व्हिडिओ नक्की बघा. आणि चला आता रेसिपी आवडली असेल तर पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करून घ्या.